जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन कामाची मंत्री गिरीश महाजन यांनी केली पाहणी. पंढरपूर दिनांक चार. राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी व कोकण खोरे विकास महामंडळ व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर जळगावकर व शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला.
महाराज.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिरांचे जतन व संवर्धनाचे काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सदर कामाची पाहणी करून पुरातत्व विभाग व संबंधित कंत्राटदारांनी सदर कामास गती देऊन वेळेत व गुणवत्तापूर्ण करावीत अशी सूचना यावेळी दिली. तसेच सुरू असलेल्या कामांना उपलब्ध निधीची माहिती देऊन उपलब्ध निधीची कमतरता भासल्यास तत्काळ निधीची उपलब्धता शासनस्तरावरून येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपविभागीय अधिकारी सचिन ई तापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता श्री खांडेकर, प्रांत तहसीलदार सचिन मुळीक, कार्यकारी अभियंता सोमशेखर हरसुरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या व करण्यात येणाऱ्या कामाची माहिती यावेळी दिली.